आम्ही काल दोन कॅरेट टमाटे फेकून दिली, आम्हाला कोण देईन भरपाई?
मग दहा रुपयाची वस्तू दोन रुपयालाच मागणार.
आमचं म्हणजे खेळ आहे ना, म्हणजे हे असं माझं याची गॅरंटीच नाही आहे. हे माल पाऊस भेला दिवशी लगेच फेकून द्यावा लागतो.
ही रोजच रोज दहा पाच होते कशी बी खर्चायला.
ह्यो भाजीपाला उन्हात राहील का?
अरे भाजीवाल्यांची एवढे हाल आहे, रोडला जरी बसायला लागला अतिक्रम आला ना तर असे काटे माप उचलून घेऊन जातात. आम्हाला म, पाचशे पाचशे रुपये दंड भरावा लागतो, आहे का माहिती?
आता हे झालं शहरातल्या लोकांना वाटतं भाज्या कमी महाग झाल्या, माणसं होऊन गेले कुठे कळतंय त्यांना.
सरकार काही देऊ शकत नाही. सरकार फक्त मोठ्याचे घर भरू शकते, गरीबाच्या माग नाहीये.
ऊन, वारा, पाऊस या आसमानी संकटांच्या उरावर उभा राहून आपला शेतकरी माल पिकवतो आणि तोच माल आपले भाजीवाले काका आपल्याला विकतात, पण त्यांना खूप अडचणी येतात. म्हणूनच बघूयात आज भाजीवाल्यांचं आयुष्य. चला आजी, कसं असतं बरं भाजीवाल्यांचं आयुष्य?
भाजीपाल्याचं आयुष्य मस्त हालत मध्ये असतं.
आजी यायला जायचे कुत्र्यासारखं, कुत्र्यावनी.
आयुष्य काय असंच आहे, भंगार आयुष्य आहे. मग यायचं जायचं पळायचं धावपळ करायची, काय फायदा आहे का याच्यात?
ऊन, वारा, पाऊस सगळ्याला तोंड द्यावं लागत.
व्यवस्थित काहीच चालना. पहिला जसा धंदा चालायचा तसा चालत नाही. स कुठं बाजारात झालेत आणि बाहेर काही ना आत काही काहीच सुविधा नाही राहिली नीट, मग धंदा होत नाही ना.
दहा रुपये भेटले ना तेवढ्याच खुश व्हायचं, आणि मला एक एक दिवस खराब लागला तर फेकून बी द्यावा लागतो.
काय आयुष्य असतं इथं उन्हात बसावं लागत. हे भाऊ देतो इथं बसून, या पडीमध्ये पाऊस आला नाही तर तिथं बसायचं आहे का जागा? सारं उन्हात आणि पाल लावायला जागा नाही. नाही बाबू आपल्याकडे मजबुरी मजबुरी असल्यावर काय करावा? त्यांनी खर्च केला हे शेड बांधाय आणि आम्हाला कसे बसून देते?
बरोबर.
एखाद दिवस सवलत असती, मग आता उन्हात कसं बसायचं?
काय काय अडचणी येतात बरं असं दिवसभरात तुम्हाला?
आता दिवसभर ऊन लागत, मग पाऊस येतो, वारं लागत.
कधी पैसे होते, कधी होत नाही, कधी माल सडतो, आणलेल्या भावात काढावा लागतो.
ह्यो भाजीपाला उन्हात राहील का?
नाही राहणार, बरोबर.
मग
अरे पाऊस आल्यावर कधी दैन होती मला हे मोबाईल मला मागाची लोक घेत नाहीत.
लय हाल होते रे दादा. मग पाऊस काळात मग गिरायक येत नाही.
हम्म.
येतं का गिरायक?
गिऱ्हाईक नाही.
मग नुकसान नाही होत. त्या दिवशी आमचे किती माल वाहून गेले, बाहेर रोडला बसलो होतो ना, पाऊस आला, माल वाहून गेले, माप वाहून गेले.
हम्म. हम्म.
कितका हाल होत्यात, तेवढे हाल सहन करावं लागत.
विकणारे जास्त आलेत, रस्त्यावर बसत आहेत लोक, बसायची सोय नाही.
हम्म.
कोणी येतं कोणी विकतं माल, त्याच्यामुळे मालाचे नुकसान पण लय होतं.
आणि बाजार लय झाली ना, बाजार ठिकठिकाणी बाजार झाला ना हे रोगापासून. पहिले मोजके बाजार होते ना.
अरे भाजीवाल्यांची एवढे हाल आहे, रोडला जरी बसायला लागला अतिक्रम आला ना तर असे काटे माप उचलून घेऊन जातात. आम्हाला म, पाचशे पाचशे रुपये दंड भरावा लागतो, आहे का माहिती?
बरं, की अवकाळी पाऊस आला आता मध्ये किंवा पावसा पाण्याचा याच्यावर परिणाम होतो का हो खूप?
होतो ना, होतो ना. नुकसान झालेले, भिजला माल, दुसऱ्या दिवशी टाकून द्यावा लागला काही माल, काही उपयोगी आला, काही टाकून दिला.
लई बसला भाज्याला फटका पण नाही बसला का? भाज्या आल्या का बाजारात म्हणून महाग झालं ना. लोकांची वावर वाहून गेली, माणसं वाहून गेली. आता इथल्या शहरातल्या लोकांना वाटतं भाज्या कमी महाग झाल्या, माणसं वाहून गेले कुठे कळतंय त्यांना.
बरं, ते माल टाकून देताना मनात भावना कशी असते बरं?
मस्त असते बाबा, वाईट पण काय करावं त्याला, मस्त वाईट वाटतं, विलाज नसतो काही.
काय म्हणजे पाऊस माल सडतो, पाऊस बसता येत नाही, खराब होतो माल, गिरायक नसतं ना मग.
माल साडला तर मग फेकून द्यायचा.
फेकून द्यावं लागतं त्याला, काय तेवढं लॉस धरून चालायचं.
तुम्हाला मनाला कसं वाटतं बरं अरे
आता वाटून बी काय करणार त्याला, तर संघर्षच करावं लागतो आम्हाला, त्याला नाईलाज असतो.
बरं, आता इथं भरपूर सारे भाजीवाले दिसतात नाही का, मग कधी असं जागेवरून वाद होतो का हो तुमच्या तुमच्या?
हा होतो ना, बसून नाही देत आम्हाला हे कोणीच लोक.
लय वेळा होते जागेवर, लय वेळा वाद होते.
मस मस लय भांडणं होत्यात बाबा, लय होत्यात भांडणं. माही जागा आहे, एक दिवस बसलं कोणी तरी म्हणतो माही जागा आहे, आणि मग कुठं बसायचं आम्ही?
माही जागा.
बसायचीच अडचण आहे आमची, दुसरी काही पण अडचण नाही आमची, बसायला जागा नाही.
लई वाद होते, जे जे नाही जे ज्याच्या जागेवर येऊन बसते तर, पण एखादा आडमोठं भेटतं ना, मारामारी होते तर.
बापरे, मारामारी.
हा, एखादा आडमोठा भेटल्यावर आडमोठा भेटले होते.
मग लोक जागेवर बी बसत नाही, आता लोक जागेवर बसत तर लगेच लोक बाहेर बसत आहेत.
बाहेर बसतात.
बरं म्हणजे आम्हाला जागा द्या.
मग ते पण बसायचं तसंच, भांडायचं बी त्यांच्यावर, मग आता काय करावं, पण आपण रोजच येणार येत ना.
पण इथं आल्यापासून ह्या येऊची अडचण जाग्याची, भांडणं त्यांना कोणी बसून देत नाही.
बसून देत. बरं, मग बाकीच्या नगरपालिका असेल, महानगरपालिका
आणि कोणी येत नाही, कोणी लक्ष देत नाही, अजिबात नाही.
काहीच लक्ष देत म्हणून बाहेर
त्यांचा फक्त एवढा विचार असतो की आपलं लवकर इकून जायचं, फक्त काय म्हणायचं तुम्ही तुम्ही मला बसून नाही देत आम्हाला.
म्हणजे लवकर विकण्यासाठी बाहेर
हा, खोटं बोलायचं फक्त, बाकी काही नाही विषय.
मालाला भाव भेटतो का आता नाही का पहिल्यासारखा?
कशाचा भाव, तिकडे लय बा- बाजार कडाकलेत, पण इकडं नाही ना, नाही भेटत, इकडं स्वस्त मागत आहेत ह्या बाजारात.
इकडे नाही भेटत.
कधी भेटतो कधी नाही भेटत.
कशाचा भाव भेटतो, कधी तोट्यावर विकावं लागत. कायचा भाव भेटतो तिथं ते घेतात भरपूर आमच्यापासून काढून कस, इथं आल्यावर आम्हाला रुपया रुपया गोळा करायचा.
बरोबर.
इलाज नसतो, मग ठेवून काय करायचं, सडून जातो ते, उद्याच्याला कोण घेईन त्याला, उद्या घेणार नाही.
बरोबर, म्हणजे
हा, रोजची रोज घ्यायचा, रोज तेवढाच विकायचा.
आमचं म्हणजे खेळ आहे ना, म्हणजे हे असं माझं याची गॅरंटीच नाही आहे. हे माल पाऊस भेला दिवशी लगेच फेकून द्यावा लागतो.
म्हणजे सडला की
हा, समजा कांदा म्हणा, बटाटा म्हणा, हे दोन दिवस राहतो गाडीवर, लसूण म्हणा, तसं या मालाची गॅरंटी नाही आहे.
ते तर आहे.
आता आपण फेकून नाही दिला, कसा इकला आपल्याला कोणी देऊ लागेल का?
बरोबर.
तिथून आणलं, आता ही आणली मी तिथून तेरा रुपयाला आणि इथं पंधरा रुपयाला म्हणलं तरी गिरायक म्हणतं घ्या दहाला, दहाला द्या ना, पंचवीस दोन द्या ना.
हम्म.
आणि भाडं तोडं भाऊ काय राहतं त्याच्यात, रोजंदारी सुटली पाहिजे का नाही?
बरोबर.
मग धंदा तरी कसा करायचा? सहकार्य तर असं सरकार काही करीतच नाही आम्हाला.
काही नियोजन नाही. म- नगर मार्केटमध्ये जवळजवळ सात आठ ठिकाणी बाजार झालेत.
त्याच्यामुळे
पाईपलाईनला आहे, गुलमोहर रोडला आहे, इथं आहे, I T I office ती तिथं पण आहे, चिते रोडला पण आहे.
तिथं पण झालं.
सगळीकडे बाजार झाले, असं म्हणजे पुढं असं नाहीच.
भाव आपल्याला तिथं जर दहा रुपये भेटला तर इथं कमीत कमी आपल्याला वाटतं पंधरा रुपये इकावा, पाच रुपये किलो मागं कवायना सुटावं.
हम्म. हम्म.
मग तिथं आडत आहे, हमाली आहे, भाडं तोडं जातं.
हम्म.
मग पाच रुपयातून दोन रुपये जर राहिले तर तेवढेच.
आम्ही जरी म्हणलो ना वीस रुपये, त्यांनी किती म्हणा अठरा द्या, अमकेची सत्तरचे किलो द्या, ते डायरेक्ट चाळीस रुपये किलो मागत.
बाप, म्हणजे डायरेक्टली खूपच कमी.
हा हम्म.
अरे मी तेरा रुपये खरेदी आणि तुला दहाला देऊ, हे तो बाप भरीन का तीन रुपये वर?
बरोबर आहे की ते फक्त भाव
भेटलं तर आपल्याला पटलं तर द्यायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं.
बरं आता ह्यो माल आहे, मग आता ह्यो समजा आज नाही गेला तर तसाच
मग सडून गेला तर द्यायचा फेकून. ते फेकून द्यायला इथं कोण टाकून देत नाही.
वेगळा माल.
तिथं त्या नगरपालिकेची गाडी भरत तिथं टाकून द्यावं लागत. एक हा एक येडपाट त्याला दहा रुपये घे भाऊ, वीस रुपये घे, मा एवढं तिकडे नेऊन टाक.
टाकून
इथं कोण टाकून देतं का?
हम्म, सडतोच ना. आम्ही काल दोन कॅरेट टमाटे फेकून दिली, आम्हाला कोण देईन भरपाई? ते आम्हालाच भरावं लागते ना.
बरोबर.
गरीबाची वाली कोण नसतं भाऊ.
बरं मग आता जे गिऱ्हाईक असतात, भाजी घेणार असतात नाही का, ते कमी जास्त भाव करतात का नाही का?
हा करतात ना.
मग तेव्हा कसं करतात?
द्यावाच लागतं, द्यावाच लागतं. मग ते सडून जाण्यापेक्षा दिलेलं बरं नाही असं गरीबाला.
एखाद्याच्या
हा.
मग आता ते पंधरा म्हणले, आपण म्हणायचं पंचवीस निघी, आपण पाच अजून कमी करायचे ना.
मानावर दगड ठेवून ते पण नाही का? नाही का?
मग दहा रुपयाची वस्तू दोन रुपयालाच मागणार, नाही वाटत देऊ वाटत, पण ते नाही इलाज नाही, द्यावं लागत.
हम्म. द्यावं लागतं नाही.
दहा रुपये किलो सांगितले, लोक पाच रुपये किलो मागत.
बापरे. तर मग
आता वांगे आणले सत्तर रुपये किलो मार्केट होतून, इथं वीस नाही म्हणले म्हणजे तीस चार द्या, कुठून द्यायची?
लय आडमोठे भेटते.
लई डोक्यात गेलेली येतात.
काही ना घरी काम नसतं, मग आपलं रोज एक दोन चक्र मारायचे आपलं.
त्याला जर असं म्हणलं घ्यायचं नाही, नुसतं भाव कोण विचारतो, ते म्हणतो तू कशाला बसला इथं.
गरीब तरी विचार नाही करत, पण मोठे लोक जास्त विचार करतात.
म्हणजे फुल फुल बार्गेनिंग करतात.
हा फार मग त्याचं शिकलेले असते, मग ते आपलं जास्त ज्ञान देतात. मग आता कसं असतं, आपलं गिऱ्हाईक करायच्यामुळे त्यांना जास्त बोलता येत नाही आपल्याला.
बरं तुमचं रुटीन कसं असतं बरं सकाळपासून नाही का?
सकाळी पहाटे चारलाच उठायचं, घरचं आवरायचं, मग मार्केटला यायचं, मार्केटवरून माल घ्यायचा, मग इथं यायचं, इथं असं उन्हात बसायचं, सोय नाही काही बसायची. मग असं हालत मध्ये दिवस काढावा लागायचे, कसं तरी ऐकायचं आणि जायचं. याचं गिराईक स्वस्त माग किती कमी पडून मागत.
काय बाबा पहाटे चार वाजल्यापासून उठायचं दादा, हं यायचं तिथून एसटी भेटली पाहिजे, आल्यावर तिथं माल भेटला पाहिजे.
हम्म.
हं सस्ता माग तिथं तर लय माग आहे. घ्यायला इथं स्वस्त लागत इकायला लोकांना. इकायचं आपलं कस तरी, जायचं संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत घरी.
जातो का सगळा माल दिवसभरात?
इकायचा सस्ता माग एक देऊन टाकायचं.
मग सहा वाजता जायचं मार्केटला रिक्षा घेऊन, मग तिथून माल घेतल्यावर रिक्षा परत इथं आणायची. इथं उद्या तुम्ही आज नाही तुम्ही उद्या यायला पाहिजे, पाहायचे भांडणं मग इथून तिथून लाईन सारी. आता या भाऊची आहे शेड म्हणून हे देतो गडीभर बसून, पाऊस आल्यावर मध्ये कोणी बसून देत नाही, इथून तिथून सारे बसायचं, फार मारा मार्या.
उठायचं सकाळचं, स्टँडवर यायचं, एसटीने यायचं, मार्केटला रिक्षाने जायचं, रिक्षाने जाऊन माल भरायचा, पुन्हा टेम्पोने इथे यायचं, दुकान लावायचं आणि मग दुकान लावल्यावर बसायचं संध्याकाळी संध्याकाळी हा.
हम्म. हम्म. जोपर्यंत राहील तोपर्यंत.
बरं, आता हा व्यवसाय निवडायचं कारण काय होतं बरं तुमचं? नाही
काय आता कारण करावंच लागत आहे, पहिल्यापासून आहे माझा धंदा.
पहिल्यापासून भाजी विक्रेता.
गावातच होता घरी आरणगाव मध्ये, पण आता बाजार झाले ना तिथं, मग लोक आठ दिवसाचा बाजार घेतला, कोणी येत नाही आपल्या ह्याच्यात.
हम्म. हम्म.
मग असे गाय मोकळे पडलेले आहेत. पहिल्यापासून हा धंदा आहे माझा.
हम्म.
बाकीचं तसं एवढं नाही चलत कोणतं कोणतं चलन एवढं गिरण एवढी चलन का मिरची कांदा एवढं रोज रोज कोणी येईन आपल्याकडे कुटायला. मग त्याच्यापेक्षा ही रोजचं रोज दहा पाच होते कशी बी खर्चायला.
कोरोनाच्या काळच्या वेळेस त्याच्या आधी लय भारी होतं, लोक व्यवस्थित बसत होते, व्यवस्थित राहत होते, रस्त्यावर कोणी जात नव्हतं. पण कोरोना झाल्यापासून सगळे बेकारी झाली.
म्हणजे बेसिकली कोरोना नंतर आपण म्हणू शकतो भरपूर जण या व्यवसायाकडे आले, अत्यावश्यक सेवा होती म्हणून भरपूर आले, मग खूप लोक झाले, एकाला पण खायला भेटेना असं होतं.
हा, लय जण आले. बरोबर आहे.
पूर्वीचा भारी होता, आता नाही राहिले तसं. पूर्वीचं स्वस्त होतं, इकायलाच होतं, महागाई नव्हती. आता महागाई लई झाली, हे धंदा पुरतच नाही. महागाई किती झाली.
हे जमीन आसमानचा फरक आहे. आता फक्त दहा टक्के वीस टक्के धंदा राहिलाय, ते बी बळजबरीने.
हम्म. काय कारण असू शकतं बरं त्याला तुम्हाला काय
ते ना आता पब्लिक वाढले, बाजारपेठ वाढले, म्हणजे बाजार ठीक ठिकाण झाले ना, त्यामुळे मग अं, फरक झाला ना एकदम.
हम्म.
लय फरक झालाय.
हम्म.
तेव्हा मी रुपयावर धंदा करीत होते, दोन रुपयाने आणलं ना तर रुपया का तर किलो मागं रुपया काढायची, त्याच्यात आडत जाऊ, हमाली जाऊ, सगळं जाऊन तरी रुपया तरी मला भरपूर पैसे राहत होते.
हम्म. हम्म.
आणि आता किलो मागे दहा काढले तरी नाही राहत तेवढे.
म्हणजे शेतकऱ्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
शेतकऱ्याबद्दल मस्त वाटते हा, पण काय करावं, शेतकऱ्याची एवढी नुकसान झाली आता पहिले ना.
बरोबर.
चारशे पाचशे का गोण्याचे कांदे सडले सगळे, काही वाहून गेले, किती नुकसान झाल्या. शेतकऱ्याबद्दल तर लई आहे, पण आता काय करायचं, इलाज नाही त्याला.
घरून तुम्ही शेतकरी पण होता?
स्वतः पिकूनच विकत होते मी. शेतकरीच आहे मी, पण मी आत्ता लागले दोन वर्षापासून विकायला, नाही तर माझ्या घरचंच विकायचे मी आणि विकायचे. मी अठरा एकोणीस वाण करायचे घरीच, तेवढे विकायची दानू.
बापरे.
शेतकऱ्याला लई कष्ट आहेत. चार बाऱ्या मोटर चालू करायला जावं लागते लाईट गेल्यावर, काट्या कोट्यात रात्रीचं इचू काट्याचं.
हम्म.
आता रात्रीची लाईट काय इजून लाईट राहतात का शेतात?
फक्त शेतकऱ्याला ओरडता आम्हाला ओरडता नाही, एवढाच फरक आहे.
बरोबर, म्हणजे शेतकऱ्याला तरी बोलायला जागा आहे.
हा, आम्हाला म्हणजे काहीच नाही, आमची शून्य किंमत आहे.
शेतकऱ्याचा मस्त वाटा आहे, पण आता शेतकरी काय करणार आहे?
बरोबर.
शेतकऱ्याचं मला आपण जर घ्यायचं म्हणलं, आम्ही दहा रुपयाची वस्तू पाच रुपयानी जर ते म्हणला, आम्ही त्याला दहानी माहिती, त्याला बी राग येतो ना.
बरोबर.
मग पण तरी आपण दोन रुपये वाढवून देऊन घ्यावं वाटतं. रविवार बुधवार शेतकरी इथं फुल येते, घ्यावं लागत.
हम्म.
मार्केटला जाण्यापेक्षा मग मार्केटला जाऊन आडच हमाली लागते, इथं आडच नाही हमाली नाही, घ्यावं लागत दोन रुपये जादा कवायना.
हम्म.
सगळे एकूणावर डिपेंड आहे.
बरोबर.
शेतकरी पण असला तर मालीन.
बरोबर.
मग आम्ही शेतकरी, शेतकरी आमच्यावर आहेत.
बरोबर.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत का हो तुमच्या? नाही
सरकार काही देऊ शकत नाही आम्हाला.
तरी एखादी अपेक्षा तुमची नाही का?
अपेक्षा मोठ आहे, पण आता देऊ शकत नाही तो.
जर-
सगळ्याला प्राधान्य आहे, पण आम्हालाच प्राधान्य नाही.
सरकारने बाकी लक्ष द्यायला पाहिजे, ठाईपाशी जागा द्यायला पाहिजे. जे रस्त्यावर बसतात लोक त्यांना बसून नाही द्यायला पाहिजे.
बरोबर, म्हणजे गर्दी पण नको.
गर्दी पण नको, रोडला ट्रॅफिक पण होते लई.
बरं.
आता अमरधाम बशी कंटिन्यू कंटिन्यू चोवीस घंटे, जवळजवळ दोन दोन घंटे ट्रॅफिक राहते, तरी लोक बाहेर बसते, त्यांना कोणी हटायला सुद्धा येत नाही.
जागा तरी क- अशी नेमून द्यावा आम्हाला बस. आम्हाला दुसरे पैसे नको, काय नको, फक्त जागा द्यावा आम्हाला आमच्या.
द्यायला पाहिजे काहीतरी, त्यांनी द्यायला पाहिजे काहीतरी.
ते जे लाडक्या बहिणीला भेटायला दीड दीड हजार, आता आमच्या लाडक्या बहिणी चालतच नाही म्हणले, वय झालं.
मग आपण अपेक्षा काय नाही, लक्ष द्यावं फक्त.
भाजी
भाजीवाल्याकडे लक्ष द्यावं. ज्याचे एखाद्या दोन तीन जिथं जवळजवळ जिथं बाजार आहे तिथं एका ठिकाणी एक बाजार करावं. बरे सगळे एका ठिकाणी जरी आले तरी चालते.
बरोबर.
गिऱ्हाईक एका जागेवर येईल.
बरं, इथं नाही बल लावायला जागा नाही काही, इथं जा बसायला जागा नाही तर नाही. आणि बल लावायला जर अंधार पडला तर आता सहा वाजू तर सात आठ वाजू तर बाजार राहतो, मग इथं सारा अंधारच ना.
सरकार काय देऊ शकतंय भाऊ आम्हाला भाजीवाल्यांना?
एखादी योजना वगैरे असं?
काहीच नाही देऊ शकत सरकार, काही देऊ शकत नाही सरकार. फक्त मोठ्याचे घर भरू शकते, गरीबाच्या माग नाहीये. मी तुला आजही सांगते.
चाळीसला किलो, अहो पंधराशे अर्धा द्या. किती सोपं बोलून जातो आपण, पण पाहिलं त्यांचं आयुष्य किती खडतर येते. एखाद्या शेतकऱ्याप्रमाणेच या आसमानी संकटावर आपला भाजीवाला ठाम देऊन उभा आहे. तर पुन्हा भेटूयात एक नवीन विषय व्हायरल घेऊन, तोपर्यंत चला.